आपला एक मित्र आहे ज्ञानेश्वर मुकेकर म्हणून, तो आता एस सी एस टीमध्ये त्याची निवड झालेली आहे.
बर
त्याला अगोदरच सांगितलं होतं, आमचं गाव दोघांचं जवळजवळच आहे, फाट्यापासून माझं डावीकडे एक किलोमीटर, त्याचं उजवीकडे एक किलोमीटर. त्याला म्हटलं होतं की आपण दोघं पोस्ट काढणार, तुझी मिरवणूक उजवीकडे जाणार, माझी डावीकडे जाणार.
बर
एवढा कॉन्फिडन्स होता आणि काढणारच, एवढा अभ्यास केला होता. पेपर झाला, मी बाहेर आलो, मी वडिलांना लगेच कॉल केला, म्हटलं मी त्या वडिलांना भाऊ म्हणतो, भाऊ म्हटलं पेपर काय आपला निघणार नाही म्हटलं, मी फेल झालो आणि रडत होतो मी अक्षरशः. <laughs> तो मुलगा रडतोय फोनवर आणि वडील वडील माझे एवढे म्हणजे सपोर्टिव्ह आहेत, ते मला म्हणतात तू टेन्शन न घेऊ, आपण परत मेहनत करू आणि तू आता काय करू, यू पी एस सी दे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज वास्तव कट्ट्यावरती P S I Gokul Deshmukh sir आहेत. दोन हजार एकवीसची जी काही बहुप्रतीक्षित निवड यादी होती ती निवड यादी जाहीर झाली आणि त्याच्यामध्ये पी एस आय म्हणून सरांची नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
नमस्कार सर.
खरं तर प्रत्येक वेळेस आपण अधिकारी वास्तव कट्ट्यावरती बोलत असतो, त्यांचा प्रवास जाणून घेत असतो, अभ्यासाविषयी माहिती घेत असतो आणि विशेषतः ग्रामीण भागातला विद्यार्थी हा खाकीसाठी जास्त आतु आतुरलेला असतो आणि विशेषतः पी एस आय पदाची क्रेज त्यांच्यामध्ये जास्त असते. तसेच गोकुळ देशमुखांकडे पण पाहून वाटतंच ते फौजदारसाठीच बनलेले आहेत, परंतु त्यांचं ध्येय मोठं आहे, ते राज्यसेवेचा देखील अभ्यास करत आहेत. एकंदरीत त्यांचा प्रवास काय होता, पी एस आय बनण्यासाठी त्यांनी काय मेहनत केली आणि आत्तापर्यंत एकही पूर्वपरीक्षा फेल झालेली नाही.
बरोबर,
राज्यसेवेचे देखील त्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत. एकंदरीत त्यांच्या अभ्यासाची पद्धती आणि प्रवास या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत.
thank you sir.
एकंदरीत खरं तर तुमचा प्रवास थोडक्यात जाणून घ्यायला पण आवडेल आम्हाला.
Okay sir. Sir मी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव, अतिशय छोटंसं खेडेगाव आहे, तेथील गावचं आहे.
बर
माझे वडील शिक्षक आहेत, ते आता रिटायर झालेत आणि आई गृहिणी होती. तर सातवीपर्यंत माझं शिक्षण लाडजळगाव हायस्कूल, लाडजळगाव शेवगाव तालुक्यातील आहे, तिथे वडील शिक्षक म्हणून होते, तिथे झाले. आणि सातवी ते दहावी माझं शिक्षण आमच्या मूळ गावी कोरडगावला झाले. मग अकरावी बारावी माझं new arts commerce college Ahmednagar येथून झालं. आणि त्यानंतर माझं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन मी घेतलं M I T college of engineering Kothrud Pune. आणि नंतर नंतर मी त्याच वेळेस म्हणजे कॉलेजला असतानाच मी क्रिकेटमध्ये पण क्रिकेट खेळत होतो कॉलेजमध्ये. तर कॉलेजला असतानाच म्हणजे फर्स्ट इयरला असतानाच मी अंडर नाईन्टीनचा स्टेट सिलेक्शन मॅचेस पण खेळलो होतो क्लबकडनं असताना.
बर
मग थर्ड इयरला असताना मला क्रिकेटमध्ये स्पॉन्सरशिप मिळाली होती. एक सौरभ फाउंडेशन म्हणून आहेत, जे सौरभ रवालिया सर आहेत, जे इंडिया रिप्रेझेंट केलेलं त्यांनी हँडिकॅप क्रिकेटमध्ये, बेस्ट प्लेअर होते. कडू सरांचं मार्गदर्शन भेटलं, तिथनं मला अकॅडमीत हे झालं होतं. आणि दुसरी J M J cricket club इथं मला स्पॉन्सरशिप मिळाली होती क्रिकेटमध्ये, ज्यामध्ये मला सगळे ट्रॅव्हलिंग अलाउन्स, किट वगैरे संपूर्ण राहण्या खाण्याचा खर्च वगैरे सगळं मिळत होतं.
बरं.
म्हणजे थर्ड इयरला असताना मला ते सगळं झालं होतं. मग इंजिनिअरिंग मी दोन हजार पंधराला पासआउट झालो. पण पासआउट झाल्यानंतर मी असं ठरवलं की आपल्याला जर त्याच वेळी सर मी अहमदनगर डिस्ट्रिक्ट आणि पुणे डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट केलं आणि स्टेटच्या सिलेक्शन मॅचेस खेळत होतो.
बरं.
मग असं ठरवलं की आता आपण एवढं पुढे गेलो, डिस्ट्रिक्ट खेळतोय, स्टेटचे सिलेक्शन खेळतोय, आणखी एक दोन वर्ष देण्यास करिअरला हरकत नाही. त्याच वेळेस माझं इंजिनिअरिंगला असताना माझं सिलेक्शन म्हणजे कॅम्पसमध्ये सिलेक्शन पण झालं होतं. म्यू म्यू सिग्मा नावाची कंपनी होती, सहा लाखाचं पॅकेज होतं.
बरं.
पण वडिलांना कॉल केला, त्यांना म्हटलं की असं असं आहे, एक दोन वर्ष द्या मला तुम्ही. वडील पण खूप सपोर्ट आहेत मला पहिल्यापासून, त्यांनी म्हटले घे दोन वर्ष घे, कर तुला जे करायचं ते. दोन वर्ष गेल्यानंतर टीम काय चेंज झाली नाही स्टेटची. मग शेवटी दोन हजार अठराला असा निर्णय घेतला की आपण आता एम पी एस सीकडे वळूयात, कारण की त्याच वेळेस माझे दोन मित्र झाले होते, एक एस टी I झाला होता, एक पी एस झाला होता. मग त्यांचा त्यांना पाहून असं झालं, मला वाटलं की आपण इकडे आलं पाहिजे. मग दोन हजार अठरापासून, मे दोन हजार अठरापासून माझा एम पी एस सीचा प्रवास सुरू झाला.
I P एलमध्ये खेळले असते का राव?
<laughs> पण काय म्हणतात, नशिबात नसतात गोष्टी, आपण मान्य केल्या पाहिजे.
बरं, बरोबर. नाही, वर्दी यायची होती म्हणून.
हां, काहीतरी पॉझिटिव्ह घडणार होतं असं पण आपण विचार करू शकतो. ठीक आहे, झाल्या गोष्टी, काय एवढं विचार जो ज्या गोष्टी झाल्यात मी त्या जास्त विचार करत नाही.
बरं, मग अभ्यासाला सुरुवात कशी केली?
मे दोन हजार अठराला मी अभ्यासाला सुरुवात केली. त्यावेळेस मी अगोदरच जानेवारी ला फॉर्म भरला होता, मेच्या एक्झामला कंबाईनचा फॉर्म भरला होता.
बरं.
तर कंबाईनला मला शंभरपैकी फक्त बावीस मार्क मिळाले आणि राज्यसेवेला मला दोनशे दोनशेपैकी सॉरी तीनशेपैकी त्यावेळेस एकशे दहा मार्क मिळाले.
बरं.
म्हणजे ते राज्यसेवेला सॉरी चारशेपैकी एकशे दहा मार्क मिळाले, म्हणजे काहीच मार्क नव्हते.
राज्यसेवेला.
मी जस्ट गेलो आणि पेपर दिला होता. मग असं मला त्यावेळेस वाटलं की आपलं तिकडे सिलेक्शन पण होत नाही स्टेटला आणि इकडं पण आपलं काय होत नाही. मग मी मे दोन हजार अठराला डायरेक्ट पुस्तक म्हणजे किट बॅग बंद केली, साईडला केली आणि पुस्तक आणले आणि आता ठरवलं की आता डेडिकेटली अभ्यास करायचा.
बरं.
मग एवढा डेडिकेटली अभ्यास केला. मे दोन हजार नंतर दोन हजार एकोणावीसची ॲड आली, ती फेब्रुवारी सतरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला राज्यसेवा होती आणि मार्चमध्ये हे होती. म्हणलं काही जरी झालं त्या सात महिन्यामध्ये आपल्याला एवढी मेहनत घ्यायची की आपल्याला पोस्टच काढायच्या वेळेस. मग मी एवढं जेव्हा त्यावेळेस आता तुम्हाला ख खोट खरं वाटणार नाही, मी ज्यावेळेस सोळा सोळा सात अभ्यास करायचो, कारण की ठरवलंच होतं की एका वर्षातच पोस्ट काढायची आणि परत आपलं थोडंसं हे करायचं, सेटल व्हायचं.
बरं.
परंतु त्यावेळेस मला कंबाईनला जे मे दोन हजार अठरामध्ये मला बावीस मार्क मिळाले होते, मी फक्त सातच आठच महिन्यामध्ये मला बावन्न मार्क मिळाले.
बरं.
आणि राज्यसेवेला पण मी सी सॅटला त्यावेळेस मी टॉपर असेल बहुतेक, एकशे चव्वेचाळीस मार्क मिळाले मिळाले होते दोनशेपैकी, एवढ्या सात आठ महिन्यामध्येच मी केलं होतं.
क्या बात आहे. बरं.
पण मेन्सला फर्स्ट टाईम गेल्यामुळे माझा तेवढा प्रॉपर अभ्यास झाला नाही आणि मग मी मेन्सला फेल झालो.
बरं.
मग आता मग परत बॅक टू पॅव्हिलियन, परत प्री द्यायला आलो. असं
अच्छा, म्हणजे राज्यसेवेचे का कंबाईनचे?
नाही, राज्यसेवा कंबाईन दोन्ही पण मी प्री पास झालो होतो, दोन्ही पण मेन्स दिल्यात मी.
बरं. तुम्ही सांगितलं की म्हणजे आम्ही पाहिलं तुम्ही एकही प्रिलिम फेल होत नव्हते.
हा नाही,
मग हा पी एस आयपर्यंतचा प्रवास कसा झाला?
पी एस आय प्रवाह प्रवास आता त्याचं असं झालं की सर वीसला ॲड पडली, वीसची ॲड आली, तर त्यावेळेस कोरोना आला आणि पेपर व्हायच्या अगोदरच कोरोना आला आणि पेपर पोस्टपोन झाला वर्षाने डायरेक्ट. असं तारीख येत होती परत पुढे जात होती, येत होती परत पुढे जात होती, तारीख पे तारीख होत होतं.
बरोबर. तारीख पे तारीख.
मग वर्षभर मी असं ठरवलं होतं की आता शंभर टक्के पोस्ट काढायची. आपला एक मित्र आहे ज्ञानेश्वर मुखेकर म्हणून, तो आता एस सी एस टीमध्ये त्याची निवड झालेली आहे.
बरं.
त्याला अगोदरच सांगितलं होतं, आमचं गाव दोघांचं जवळजवळच आहे, फाट्यापासून माझं डावीकडे एक किलोमीटर, त्याचं उजवीकडे एक किलोमीटर. त्याला म्हटलं होतं की आपण दोघं पोस्ट काढणार, तुझी मिरवणूक उजवीकडे जाणार, माझी डावीकडे जाणार.
बरं.
एवढा कॉन्फिडन्स होता आणि काढणारच, एवढा अभ्यास केला होता. परंतु त्याचं सिलेक्शन झालं, त्याचं हार्दिक अभिनंदन. परंतु त्यावेळेस असं झालं की कोरोनानंतर पेपर, ज्यावेळेस पेपर एक्झाम द्यायला गेलो मी, पहिला जी एसचा होता, नंतर सी सॅटचा पेपर होता. पण त्या सी सॅटचा पेपरमध्ये पेपर मला थोडंसं पेज त्याचं फाटकं निघालं, आतमध्ये ते प्रिंटिंग मिस्टेकमुळं पेज थोडंसं खराब आलं होतं, मध्ये होल होतं त्याला आणि तो पॅसेज होता.
बरं.
मग माझं टेम्परामेंट ते व्यवस्थित राहिलं नाही. ते शिक्षक वगैरे आले, त्यांना सांगितलं की मी असंच झालं. मग दोनदा तीनदा ज्या शिक्षक शिक्षकांनी चकरा मारल्या, मग तो पॅसेज माझा मिस झाला आणि माझा टेम्परामेंट पेपरमध्ये पूर्ण केलं, कारण की सी सॅटचा पेपर म्हणजे पूर्ण टेम्परामेंटचा गेम होता, तो मिस झाला आणि माझा ते पेपर म्हणजे एक्झाम प्रीला फेल झालो मी. मग त्यानंतर कोरोनाचे एक तर दिवस असे होते आणि त्यावेळेस फेल झालो. मग आता म्हटलं आता काय करायचं. मग पेपर ज्यावेळेस पेपर झाला मी बाहेर आलो, मी वडिलांना लगेच कॉल केला, म्हटलं मी त्या वडिलांना भाऊ म्हणतो, भाऊ म्हटलं पेपर काय आपला निघणार नाही म्हटलं, मी फेल झालो आणि रडत होतो मी अक्षरशः.
हं.
<laughs> तो मुलगा रडतोय फोनवर आणि वडील वडील माझे एवढे म्हणजे सपोर्टिव्ह आहेत, ते मला म्हणतात तू टेन्शन न घेऊ, आपण परत मेहनत करू आणि तू आता काय करू यू पी एस सी दे.
बरं.
<laughs> म्हणजे एम पी एस सीचा पेपर मी फेल होतो आणि मला वडील म्हणतात की तू यू पी एस सी कर. म्हणजे माझ्यासाठी खूप प्राऊड फील होतं की वडील एवढे सपोर्टिव्ह आहेत.
बरोबर.
मग ते म्हटलं तर नंतर मग मला त्यांनी त्यावेळी सात आठ दिवस जाऊ दिले, कॉल करत होते मला, सपोर्ट करत होते. <clears throat> मग नंतर मग वीसची कंबाईन, मग आता म्हटलं की राज्यसेवा केली तर कंबाईनवर फोकस करूयात. मग कंबाईनवर फोकस केलं, वीसची कंबाईन प्री काढली पूर्ण परत, आणि आता म्हटलं मेन्सवर फोकस करूयात पी एस आयच्या. मेन्सवर फोकस करायला गेलो तर त्याची एक्झाम परत तीनदा पुढे गेली, त्याची पण पुढे जात होती एक्झाम कोरोनामुळे.
क्या?
आणि त्याच्यावर काय झालं, वीसच्या पी एस आयच्या याच्यावर केस पडली होती, त्यामुळे दोनदा तीनदा ते पेपर पुढे गेला. मग आता ते करता करता म्हणजे माझा तो अभ्यास चालू होता आणि त्या प्रोसेसमध्ये अडकून पडलो आणि त्यात पुढची येणारी राज्यसेवा पण मिस झाली माझ्याकडनं. मग ती मेन्स होण्याच्या अगोदरच एकवीसची प्री झाली होती, म्हणजे पी एस आय वीसची मेन्स होण्या अगोदर एकवीसची दोन हजार एकवीसची प्री झाली, त्यामध्ये पण मी पास झालो.
बरं.
आणि दोन हजार एकवीसची मेन्स पण वीसच्या मेन्सच्या अगोदर झाली आमची, ती दोन हजार जून दोन हजार बावीसला झाली. त्यामध्ये पण मी खूप डेडिकेटली अभ्यास केला. एस टी आय त्यावेळेस जागा जास्त होत्या, पी एस आय होत्या, पण माझा पी एस आय दोन हजार वीसचा अभ्यास खूप जास्त आल्यामुळे मला एकवीसच्या पी एस आयला पण चांगला स्कोर आला आणि एस टी आयला पण चांगला स्कोर आला.
मग मला असं वाटलं होतं की माझं एस टी I होतं, कारण की एस टी आयला मला खूप जास्त मार्क आले होते, एकशे छत्तीस मार्क आले होते दोनशेपैकी. ते काउंट दोनशे बहात्तर होतात, कट ऑफ दोनशे अडुसष्ट वगैरे लागला त्यावेळेस ओबीसीला. परंतु माझा सेकंड कीने डायरेक्ट माझे आठ मार्क कमी झाले.
बर
आणि त्यावेळेस प्रीला एकवीसच्या प्रीला <clears throat> आठ क्वेश्चन कॅन्सल झाले होते, ब्याण्णव मार्क म्हणजे क्वेश्चनचा पेपर होता, त्यावेळेस माझे पॉईंट पंच्याहत्तर मार्क वाढले होते.
बर
<laughs> परंतु मेन्सला गेलं आणि माझे आठ मार्क डायरेक्ट कमी झाले आणि मी एस टी आयमधून उडलो.
बर
म्हणलं आता एस टी I उडलं तर ठीक आहे, पी एस आयवर फोकस करूया. मग एकवीसची पी एस आय ऑलरेडी वीसचा अभ्यास झाला होता, एकवीसची पी एस आय दिली आणि वीसची पण पी एस आयचा नंतर पेपर झाला, त्याचा पण चांगला डेडिकेटली अभ्यास केला. परंतु नंतर वीसच्याला परत सेकंड गेम थोडासा कमी झाला, कॉल नाही आला. आणि नंतर मग ग्राउंड करत करत गेलो, मग बाकीचे एक्झाम स्किप होत गेला ना आतापर्यंत मग तेच चालू होतं. याच्या प्रोसेसमध्ये दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस तीन वर्ष गेले माझे पी एस आय होण्याचं.
परत रिझल्टसाठी पण वाट पाहावं लागेल.
रिझल्टसाठी पण ग्राउंड झाल्यानंतर चार महिन्यांनी इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू झाल्यानंतर दीड महिन्यांनी रिझल्ट लागला. म्हणजे फक्त वेटिंग वेटिंग वेटिंग, पेशन्स.
बर बरोबर,
ते एक म्हणणं आहे का, patience is a sign of true love, <laughs> तसं एम पी एस सीमध्ये झालं.
right, अगदी बरोबर. बरं, हे सगळा हा जो प्रवास होता याच्यामध्ये तुम्ही जो सांगितलं की मी अभ्यास करत होतो, जास्त वेळ तुम्ही अभ्यास केला, चौदा पंधरा तास अभ्यास केला, काय नेमकं शेड्यूल कसं होतं, कशा पद्धतीने अभ्यास करत होते आणि कुठला अभ्यास साहित्य वापरत होते?
हम्म. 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 ओके. माझ्यामध्ये एक चूक झाली होती अभ्यास करताना सुरुवातीच्या काळात, मी ती सांगतो तुम्हाला. म्हणजे बाकीचे जे नवीन असताना अभ्यास करताना जे खूप डेडिकेटली अभ्यास करतात त्यांच्यासाठी सांगतो. सर मी दोन हजार मे दोन हजार अठरा ज्यावेळेस अभ्यास चालू केला, मी पंधरा पंधरा सोळा सोळा तास सात आठ महिने अभ्यास केला होता डेडिकेटली. त्यावेळेस मी रात्री दोन तीनला झोपायचो आणि सकाळी सात आठला उठायचो आणि परत अभ्यासाला बसायचो. पण ह्या सात जवळजवळ दहा बारा महिने म्हणजे बारा महिन्यात मी एवढा अभ्यास केल्यामुळं माझं पूर्ण जे शेड्यूल आहे लाईफ सायकल आपली, ते पूर्ण डिस्टर्ब झालं होतं. आणि नंतर मला युरिक असं अचानक माझ्या पायाला खूप मुंग्या यायच्या, गाऊटचा मला प्रकार झाला होता. डॉक्टरांकडे गेलो, ते म्हणले तुला गाऊट झालंय, म्हणजे किडनीचं डिस्फंक्शनिंग झालंय आणि हे नाही का अनियमित झोपेच्या वेळेमुळे किंवा सायकल तुझी झोपेची बदलल्यामुळे झालेलं आहे.
बर
आणि त्याचा एवढा भयंकर पेन झाला की मला सहा महिने गोळ्या घ्याव्या लागल्या होत्या.
बर
मग त्यामुळं मी नंतर म्हटलं की जर मी जरी पास झालो पण जर हे शरीरच जर कामाचं नाही राहिलं तर काय अर्थ नाही, पास होण्याला आपला काय अर्थ राहणार नाही. मग मी नंतर काय केलं, ते सहा महिन्यानंतर म्हणजे ते गोळ्या घ्यायचा शेड्यूल झाल्यानंतर मी निवांत झोपायचो अकराला, आणि ज्यावेळेस माझी झोप कंप्लीट होईल अलार्म न लावता त्यावेळेस उठायचो आणि मग अभ्यासाला जायचो.
बर
म्हणजे नंतर मग एकदम मी रिलॅक्समध्ये अभ्यास केला, शरीर जपत जपत अभ्यास केला, फिटनेस करत अभ्यास केला.
क्या बात आहे. काय नेमकं शेड्यूल कसं होतं तुमचं आणि काय कशा पद्धतीने अभ्यास केला? आणि विषय म्हणजे हे विचारण्यामागचं कारण आहे की भरपूर नवीन विद्यार्थी येतील, पी एस आयचा अभ्यास करणारा भरपूर मोठा वर्ग आहे ग्रामीण भागातला, काय सांगाल त्यांना की कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करत होते आणि कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला पाहिजे?
अश बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हो. आता कोणती कंबाईन कंबाईन मी आतापर्यंत दोन हजार एकोणीस ते आतापर्यंत कधी पण फेल झालेलो नाही, कंटिन्यू मी पास होत गेलो आहे. आणि सुरुवातीला मी अभ्यास करत गेलो, तुम्हाला त्याचं गमक कळलं सुरुवातीला सात आठ महिन्यात की पास कसं व्हायचं. आपण जर एखादा जर डायरेक्ट पास झाला, आपण त्याला विचारलं कसा पास होते, त्याला ते सांगता येत नाही. पण जर आपण पाहिलं त्याच्या पाच स्टेप आहेत, त्या पाच स्टेप जर सिक्वेन्सली फॉलो झाल्या तरच आपला रिझल्ट येतो, नाहीतर कुठंतरी तुक्का लागलाय, तुक्क्याने भरपूर जण पास होतात, मग तसं होतं आपलं. नाही तर पण माझा मला ती सिक्वेन्स कळाला होता की काय करायचं काय नाही, ते पहिल्या सात आठ महिन्यातच कळलं, म्हणून माझा कंटिन्यू प्रीचा रिझल्ट येत गेला आणि मेन्सचा पण आला. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा मित्रांनो असं आहे की पहिल्यांदा सिलेबस सिलेबस आपला तोंडपाठ पाहिजे. दोन नंबर book list, एक सब्जेक्ट एक बुक. आता आठ सब्जेक्ट आहेत आपल्याला कंबाईन ते पाहिले तर आठ सब्जेक्ट आठच बुक, नवं पण पुस्तक वापरायचं नाही, जेणेकरून काय होतं मिनिमम बुक घेतले तर मॅक्सिमम रिव्हिजन करतात. आता सिलेबस बुक आणि तिसरी गोष्ट मग रिव्हिजन. आता त्या बुक एवढे वेळेस वाचायचे आपल्याला की आपल्याला आपले ते प्रत्येक पेज आपले व्हिज्युअलाइज झाले पाहिजे आणि त्यातला फॅक्च्युअल डेटा जो आपल्याला एम सी क्यूमध्ये विचारतात ते आपल्या ॲज it is विचारतात, त्यामुळे तो आपला जसा तसा लक्षात येतो. जर आपलं कन्फ्युजन वाढलं तर शंभर टक्के आपलं एम सी क्यू चुकलाच जातो.
बरोबर.
त्यामुळं जास्तीत जास्त रिव्हिजन पाहिजे आणि मिनिमम बुक्समधनं पाहिजे, हे त्याचं गमक आहे. स्टेट बोर्ड केले होते ते एकदम वाचून घेतले होते एकदा दोनदा, पण फोकस माझा फक्त तीन सब्जेक्टवर होता, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, जॉग्राफी.
बरं.
याचे मी मार्कच जाऊ देत नव्हतो, काही केलं तर ह्या सब्जेक्टचे मार्क जाऊन देत नव्हतो. आणि पहिल्यापासून माझं मॅथ चांगलंच होतं, म्हणजे प्रॅक्टिस न करता, म्हणजे सुरुवातीपासून मी इंटरेस्ट पण होता, त्यामुळे मला तिथं मार्क यायचे. म्हणजे तीन सब्जेक्ट आणि मॅथ रिजनिंग.
तुमचं मॅथ आवडतं आहे त्याच्यावर तुमचे काय ते गणितायन नाही काय, गणितम अकॅडमी आहे, कोणाला शिकवता नेमकं तुम्ही?
हां, गणितम अकॅडमी आहे माझी. हो, माझी स्वतःची गणितम अकॅडमी आहे, ज्या माध्यमातून मी मॅथमध्ये इंटरेस्ट होता, बुद्धिमत्तेमध्ये इंटरेस्ट होता, पण मी एकवीसचा पी पी एस I एकवीसचा पेपर झाल्यानंतर असं ठरवलं की आपण काहीतरी नोट्स काढू आणि सर्क्युलेट करू मुलांना गणित म्हणजे मॅथच्या.
बर.
पण नंतर नोट्स मी पाच सहा पुस्तकातनं नोट्स काढल्या, वेगवेगळे पुस्तक घेतले, एकत्र केले, बंच केला, त्याचे प्रत्येक टॉपिक घेऊन नोट्स काढल्या. आणि नोट्स झाल्यानंतर असं वाटलं की आता आपण थोडं टीचिंग पण करू, की मला पहिल्यापासून सवय होती की मला जे समजलं मला इतरांना सांगायला खूप आवडायचं. मग नंतर मी त्या माध्यमातून मी गेले दहा महिन्यापूर्वी ते चालू केलं की थोडं शिकवायचं मुलांना शिकवायचं. मग सुरुवातीला मी दोन तीन मुलांना मॅथ शिकवलं, नंतर म्हणलं आता जमतंय ते, मग त्यांना सगळं त्यांना विचारलं की समजतंय तुम्हाला, ते म्हणले सगळं समजतंय, काय अडचण नाही, त्यांचे क्लिअर झाले.
बर.
आणि एक मुलगी होती, माझी ती <clears throat> मैत्रीणच होती, तिचं असं मॅथ वीक होतं, तिला पण खूप टॉपचे मार्क आले. माझा आणखी कॉन्फिडन्स वाढला की आपल्याला होते. <laughs> मग त्यामुळे मी आमचे जे अंकुश सर मित्र आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, मग त्यांची डिजिटल अकॅडमी होती, मग ते त्यांना म्हटलं की डिजिटल आपल्याला करायचं, मग त्यांनी सपोर्ट केला, डिजिटल बोर्ड उपलब्ध केला, त्यांचाच होता स्वतःचा प्लॅटफॉर्म.
बर.
मग तिथनं मी शिकवणं चालू केलं. सुरुवातीला व्हिडिओ यूट्यूबवर टाकत गेलो, इंस्टाग्रामवर टाकत गेलो, काही ट्रिक्स टाकत गेलो, पण एवढ्या ते फेमस झाल्या नंतर की लोकांचाच मला मेसेज आला की सर तुम्ही क्लास घ्या, क्लास घ्या. मग नंतर आपण स्वतःचा ॲप पण डेव्हलप केला आहे गणितम नावाचं, आणि सध्याला पोलीस भरतीची बॅच आपली त्याच्या लॉन्च आहे. आता कंबाईनची बॅच लवकरच मी चार पाच दिवसात लॉन्च करणार आहे.
बर. क्या बात तर आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही अभ्यास साहित्य सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हं.
तो जो नवीन विद्यार्थी असतो तो एखादं पुस्तक घेतो आणि टॉप टू बॉटम ते वाचायला सुरुवात करतो, म्हणजे फर्स्ट पेजपासून ते लास्ट पेजपर्यंत वाचत जातो.
हं. बरोबर. हं. हं.
तुम्ही सांगितलं तुम्ही क्वेश्चन पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचत होते.
हं. बरोबर.
नेमकं काय करायचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचायचे म्हणजे नक्की काय केलं पाहिजे? कारण भरपूर विद्यार्थी क्वेश्चन पाहतात त्याचं उत्तर पाहतात, क्वेश्चन पाहतात त्याचं उत्तर पाहतात, हे योग्य आहे?
हं. हं. अ, नाही, तसं नाही योग्य. आता दुसरी एक आणखी गोष्ट आहे की फर्स्ट टाईममध्ये तुम्हाला फर्स्ट टू लास्टपर्यंत वाचावंच लागणार आहे. पहि पहिल्यांदा दोन एक दोन रिव्हिजन होतं तर तुमच्या काहीच लक्षात राहणार नाही. कारण की माणसाची मेमरीच अशी असते की तीन चार रिव्हिजन झाल्याशिवाय त्याला ते व्हिज्युअलाइज होत नाही आणि ते पे आठवायला जात नाही. मग एक दोन रिव्हिजन तुमचे झाले पाहिजे. मग तिसऱ्या रिव्हिजनला तुमच्या नाही का हायलाईट करून तुम्ही शॉर्ट्समध्ये केलं पाहिजे आणि तो फॅक्च्युअल डेटा म्हणजे तो हायलाईट केलेला डेटा नंतर वाचायचा आणि नंतर तुम्ही नंतर तिसऱ्या रिव्हिजन नंतर तुम्ही एम सी क्यूला गेले पाहिजे.
बर बर
आणि साईड बाय साईड कधी कधी असं तुम्ही असं कोण करू शकता की पहिल्यांदा एम सी क्यू वाचायचं नंतर टॉपिकला जायचं. परंतु असं होतं की जे नवे विद्यार्थी आहेत त्यांना ते एम सी क्यू पण कळत नाही आणि फर्स्ट टाइम वाचलेलं कळत नाही. त्यामुळे पहिले एक शक्यतो एक दोन रिव्हिजन होऊ द्या, नंतर मग एम सी क्यू वाचा आणि नंतर मग पुस्तक आणि एम सी क्यू करायचा. आणि एम सी क्यू वाचताना ॲनालिसिस करायचं सर. ॲनालिसिस म्हणजे काय की क्वेश्चन आलाय आणि त्याचे ऑप्शन कसे फ्रेम केलेत हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि ते क्वेश्चन फ्रेम केल्यानंतर त्यांना आयोगाला नेमकं काय म्हणायचं त्यातनं ते आपल्याला समजलं पाहिजे.
बर
ते जर ज्यावेळेस आपल्याला ते आकलन होईल, आता हे सांगून होत नाही सर, ज्याचं त्याला ते स्वतःचं चिंतन करावं लागतं, ते चिंतनातनं त्या गोष्टी बाहेर पडतात.
बर ज्यावेळेस तुमचा सुरुवातीला तर पूर्वपरीक्षा पुढे ढकलत होती, नंतर मुख्य परीक्षा पुढे ढकलत होती, नंतर ग्राउंड पुढे ढकलत होतं, नंतर तुम्ही रिझल्टची वाट पाहत होते, कोर्ट केस होते, काय मानसिकता होती त्या काळात?
हो. हम्म. हो. <chuckles> सुरुवातीला असं होतं की लवकर होऊ दे, लवकर होऊ दे, लवकर होऊ दे असं केलं, पण ते काय लवकर येत नव्हतं. <chuckles> मग नंतर एवढी मानसिकता झाली. नंतर मी एक विपश्यनेचा कोर्स करून आलो सर दहा दिवसाचा, <chuckles> जे म्हण मानसिकता स्टेबल तरी.
बर
आणि विपश्यनेची मी कंटिन्यू प्रॅक्टिस करत गेलो, ज्यामध्ये आपण दररोज एक तास मेडिटेशन करतो, म्हणजे जेणेकरून मग मी एकदम स्टेबल राहण्याचा प्रयत्न केला की लिव्ह इन मोमेंट असं म्हणता येईल. कारण की आपल्याला सारखं वाटायचं की आता पडेल पुढं ढकलायचं, आता पडेल पुढं ढकलायचं. त्यामुळं मला त्या मेडिटेशनचा भरपूर फायदा झाला आणि मी प्रेझेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न केला.
बर ज्यावेळेस आता रिझल्ट आला तुमचा, पहिला फोन कोणाला केला?
हम्म. हम्म. पहिला फोन मी माझ्या वडिलांना केला आणि त्यांना कॉल केला. तो आज पण व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आणि याला टाकलाय, मी इंस्टाला टाकलाय.
बर
कॉल केला, त्याची रेकॉर्डिंग पण होती. त्यांना म्हटलं की मी P S I Gokul Madhukar Deshmukh बोलतोय.
बर क्या बात है.
<chuckles> ते म्हणले एकदम मस्त, छान. खूप त्यांचा खूप आनंद झाला, कारण की मला कॉन्फिडन्स होता की माझं होणार आहे म्हणून, कारण की मेन्सला मला भरपूर मार्क होते. आणि आणखी एक गोष्ट सर, माझ्या मित्रांनी फक्त रिझल्ट आलाय एवढंच बघितलं, त्यांनी डायरेक्ट गुलाला फाट्या केले, त्यांनी रिझल्टला नाव पण पाहिलं नाही माझं. त्यांना एवढा कॉन्फिडन्स होता की मला मेन्सला जास्त मार्क असल्यामुळे इंटरव्ह्यू किती जरी कमी मार्क आले तर याचं सिलेक्शन होणार, एवढं त्याला गॅरंटी होती.
तर रिझल्ट आहे.
आणि संध्याकाळी नंतर नऊ वाजता त्यांनी लिस्ट चेक केली, माझं नाव किती नंबरला आहे, <chuckles> एवढा कॉन्फिडन्स होता.
बरं, कसं झालं सेलिब्रेशन?
सेलिब्रेशन खूप छान झालं सर. मित्र कंपनी खूप तीन वर्ष ज्याची वाट पाहत होते ती झाली. गावाकडे पण खूप छान सेलिब्रेशन झालं.
बरं, आता भविष्यात काय पुढे राज्यसेवा कंटिन्यू की बस पी एस I?
नाही, राज्यसेवा करणार सर. हा शेवटचा एक अटेम्प्ट आहे ऑब्जेक्टिव्हचा, त्यामुळे शेवटचा अटेम्प्ट मी सात आठ महिने खूप मेहनत घेणार आहे आणि सोबत आपला तो क्लास पण आहे, तो पण लॉन्च करणार, तिकडे थोडंसं लक्ष देणार आहे. पण सात आठ महिने शेवटी मी याच्यावर फोकस करणार, राज्यसेवेवर फोकस करणार आहे आणि आहे टार्गेट पुढे dysp करण्याचा.
बरं. तुम्ही सांगितलं होतं की तुमचा राज्यसेवेचा रिझल्ट गेला त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की काय टेन्शन घेऊ नको, यू पी एस सीची तयारी कर. काय यू पी एस सीचं आहे काय डोक्यात?
नाही, यू पी एस सीचं नाही डोक्यामध्ये, एम पी एस सीचं डोक्यामध्ये. आता एम पी एस सीचं मी सात आठ महिने ट्राय करेल.
बरं, आता जे नवीन विद्यार्थी येतात काय म्हणजे त्या विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल की काय असतं, विद्यार्थी आपली मुलाखत पाहतील किंवा इतर प्लॅटफॉर्मवरचे व्हिडिओ पाहतात, भाषणं पाहतात, सत्कार पाहतात, गुलाल माहिती आहे आपल्याला, सगळीकडे गुलालच गुलाल असतो.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म.
हे पाहून कित्येक विद्यार्थी या क्षेत्रात येतात. म्हणजे एक पिढी तर भाषणं ऐकून आलेलीच आहे, आणखीन दुसऱ्या पिढ्या पण भाषणं ऐकून, अर्थात ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत गेल्या तर त्यांना या गोष्टी माहिती होतील, त्या झाल्याही पाहिजेत.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
काय सांगाल तुम्ही की कोणी या क्षेत्रात कोणी आलं पाहिजेत हे आपण सांगू शकत नाही, पण या क्षेत्रात यायचं असेल तर कुठल्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजेत किंवा या क्षेत्रात येताना काय विचार करून आलं पाहिजे?
बरोबर. हम्म. हां सर, याचं एक उदाहरण सांगू सर मी तुम्हाला.
नक्कीच.
आता सिलेक्शन झाल्यानंतर मी शेजारचं गाव होतं, तिथे गावामध्ये मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं होतं, तर भाषण वगैरे होतं, व्याख्यान होतं. तर प्रत्येक व्यक्ती यायचा, तो म्हणायचा माझा मुलगा आता बारावीला आहे, याला पण एम पी एस सी करायचं. कारण ते फेम वगैरे त्यांनी पाहिले, ती गावातलं जी मिरवणूक वगैरे त्यांनी पाहिली, ते म्हटले आमच्या मुलाला हे करायचं आहे.
बरोबर
कोणता मुलगा सेकंड इयरला थर्ड इयरला, ते म्हणले आपण इकडेच टाकू, एम पी एस सीमध्ये टाकू. पण माझं एक म्हणणं आहे की इथं खूप पेशन्स तुमची एकदम एंडपर्यंत पाहिला जातो. कारण की तुम्ही आले आणि लगेच रिझल्ट आला असं होत नाही. कारण की पूर्व मुख्य इंटरव्ह्यू ग्राउंड हे चार प्रोसेस आहे. आणि आता जर बघितलं तर माझा रिझल्ट पी एस आय दोन हजार एकवीस आहे, आता दोन हजार चोवीस आहे. म्हणजे प्रोसेसमध्येच प्रीपासून मेन्स रिझल्टपर्यंत तीन वर्ष जातात.
बरोबर
म्हणजे तुम्हाला वाट पाहणं गरजेचंच आहे आणि त्याला तुम्हाला पर्याय पण नाही. त्यामुळे मानसिकता असं करून आलं जर तुम्ही की मी आलंच की मी वर्षात पोस्ट काढेन, दोन वर्षात पोस्ट काढेन, तसं काय होत नाही. आणि त्यांनी करून मग म्हणजे असं जर असेल तर पहिल्यांदा एक तर तुमच्याकडं जॉब वगैरे किंवा प्लॅन ए म्हणता आपण म्हणता येईल, तसा एक सिक्युअर पाहिजे. प्लॅन बी म्हणून राज्यसेवेकडे येऊ शकता. म्हणजे तुमचे ग्रॅज्युएशन एकदम स्ट्रॉंग जर असेल तुम्हाला परत जाता येईल. आता माझं ग्रॅज्युएशन I टीमध्ये झालेलं होतं, M I T college I टीमध्ये मला ऑप्शन होता, पण काही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये करतात, बी एम ए करतात. मग जर इकडं जर राज्यसेवेतनं जर नाही झालं किंवा कंबाईनमधनं झालं तर मग त्यांचे दरवाजे पूर्ण बंद होतात.
बरोबर
म्हणजे आपण आपली समजा किती आपण डेडिकेशन करणार आहे, किती डेडिकेशन डेडिकेशन करणार आहे, किती वर्ष देणार आहे, याचा पण संपूर्ण विचार करून प्लॅन करून या क्षेत्रात आलं पाहिजे. आणि आपल्याला लगेच आपण अभ्यास केला लगेच दोन वर्षात रिझल्ट येईल असं पण नाही, कधी कधी वेळ पण खूप जास्त लागू शकतो. हे पण विचार करून आलं पाहिजे.
अगदी बरोबर बरोबर. तर आल्याच्या नंतर कुठल्या अशा तुम्ही आता बरेच दिवस झाला अभ्यास करताय, तुम्ही प्रत्येक पूर्वपरीक्षा पास होताय, तुमच्याबरोबर काही मित्र आहेत की जे अभ्यास करतायत, लाखो विद्यार्थी महाराष्ट्रात अभ्यास करतात.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
कुठल्या चुका होतात विद्यार्थ्यांच्या की जेणेकरून आठ आठ दहा दहा वर्ष या क्षेत्रातून बाहेर पडत नाही?
सगळ्यात मोठी चूक सर, पुस्तकं चेंज करतात मुलं.
बर
पॉलिटीचं पुस्तक असेल, तुम्ही एक करताय वाचताय, आणि जर मार्केटमध्ये नवीन पुस्तक आलं तर मुलं लगेच त्या पुस्तकावर शिफ्ट होतात. म्हणजे जो तुम्ही जुनी जो व्हिज्युअलाइज झालेला किंवा मेमराईज झालेला डेटा आहे तो पण नाही का मग हे म्हणजे निघून जातो डोक्यामधनं, नवीन पुस्तकावर शिफ्ट होतो. आणि असं भरपूर विद्यार्थी असं करतात की नवीन मार्केटमध्ये बुक आला की लगेच त्याच्यावर शिफ्ट होतात, लगेच बुक आला की त्याच्यावर शिफ्ट होतात. असं भरपूर विद्यार्थ्याचं होतं. तीन चार वर्ष केल्यानंतर मग समजतं की अरे नाही, आपण एकच पुस्तक करायला पाहिजे, ह्याच पुस्तकात नाही येतं. त्याच्यापेक्षा तुम्ही पर्याय असं करता की एकच पुस्तक तुम्ही बेस करायचा, मी आता हेच पुस्तक वाचणार आहे. नवीन जरी पुस्तक तुम्ही वाचलं तर त्यातल्या फक्त काही सिलेक्टिव्ह पॉईंट्स आहेत, तुम्ही ह्या पुस्तकामध्ये ते लिहून घ्या किंवा ॲड करा, हा तुम्हाला बेस्ट पर्याय राहतो.
बर
पुस्तकं चेंज करणं हा सगळ्यात मेन फॅक्टर की यश उशिरा भेटणं.
बर
आणि दुसरी आणखी मुलं नाही का रेंगाळलेपणा फार जास्त करतात. एम पी एस सीमध्ये कधी ॲड येते, आताच बघा सर, राज्यसेवेची ॲड नाही का आता येणार होती, अठ्ठावीस एप्रिल होणार होती, आता ढकलली अनिश्चित काळासाठी. आता जर आपण पाहिलं तर लायब्ररी संपूर्ण ओस पडलेल्या आहेत.
बरोबर.
म्हणजे मुलांची तेवढी मग एक्झाम पुढे ढकलली तर मुलं डायरेक्ट तीन तीन महिने चार चार महिने अभ्यास थांबवून टाकतात.
मग ते जाहिरात आल्याशिवाय त्यांचा अभ्यासच होत नाही. मग हे कितपत योग्य आहे?
हो बरोबर. नाही, अतिशय अयोग्य आहे, कारण की हे प्रोसेस आहे, कंटिन्यू आपण त्या अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये राहिलं पाहिजे, कंटिन्यू आपण अभ्यास केला पाहिजे, त्यावेळेसच कुठंतरी आपल्याला यश मिळणार आहे. आपण जर थांबत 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 जर अभ्यास केला तर नाही होत, कारण की रिव्हिजन हेच सगळ्यात महत्त्वाचं की एम पी एस सीमध्ये पास होण्याचं गमक आहे. तुम्ही जेवढे जास्त रिव्हिजन करता, जेवढे जास्त करता तेवढा डेटा तुमच्या लवकर लक्षात राहतो. आणि एम सी क्यूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं रिव्हिजनच आहे.
बरोबर,
त्यामुळे तुम्ही कधीच असं तीन दिवस जरी त्याच्यातनं बाहेर पडलं प्रोसेसमध्ये तर खूप लांब फेकल्यासारखं होतं. त्यामुळे कंटिन्यू तुम्ही दररोज तीन चार तास होईन का तुम्ही स्टडी केला पाहिजे, असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अगदी बरोबर. कारण आपण पाहतो की आत्ता वास्तव कट्ट्यावरती आपण भरपूर राज्यसेवेतून सिलेक्ट झालेल्यांच्या मुलाखती घेतल्या.
हम्म. बरोबर.
तर कोविडच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला ते सगळ्यांच्या पोस्ट निघल्या.
हो. बरोबर.
म्हणजे कोविडला जे दुःख दुःख करत बसले होते, कोविडचं संकट म्हणून बसले होते, ते संकटातच राहिले.
बरोबर. बरोबर.
पण ते संकटामध्ये ज्यांनी संधी शोधली त्यांचे रिझल्ट आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि कित्येक कॅन्डिडेट असे आहेत की ते कोविडच्या त्या परीक्षा पुढे ढकलण्यामुळे त्यांना वेळ भेटला आणि त्यांनी पोस्ट घेऊन गेले.
हम्म. बरोबर सर.
आपल्या विद्यार्थ्यांचं काय झालं, परीक्षा नाही, मग परीक्षा कधी येणार, परीक्षा कधी येणार, चहाच्या टपरीवर चार चार तास त्याच चर्चा.
हम्म.
आणि ज्या वेळेस परीक्षा येते त्यावेळेस पेपरच्या आधी आठ दिवस सांगायचे की आमची रिव्हिजन झाली नाही, वेळ कमी पडला.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी हे कुठेतरी विद्यार्थ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत किंवा आत्मसात केल्या पाहिजेत.
हो, आत्म लक्षात घेतलं पाहिजे. अगदी बरोबर.
निश्चितच आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि तुमचा जो काही प्रवास मांडला आणि बहुमूल्य असे विद्यार्थ्यांना सल्ले दिले त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
हम्म.
Thank you.
Sir तुमचं पण धन्यवाद, तुम्ही मला इथं येण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं पण खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you sir. Thank you.